रामकृष्ण हरिमाऊली. आपल्या अण्णा या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं स्वागत. आज देव शयनी एकादशी, आषाढी एकादशी. सर्व पालख्या, पालख्यासोबत असलेले वारकरी, वाहनानं गेलेले वारकरी यानं संपूर्ण चंद्रभागा तीर अगदी फुलून गेलेला आहे. पहाटे विठ्ठलाची महा महापूजा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, त्यांच्या पत्नी लता शिंदे, त्यांचे वडील चिर मुलगा खासदार श्रीकांत शिंदे, श्रीकांत शिंदेंची पत्नी आणि एकनाथ शिंदे यांचे नातू यांनी विठ्ठल रुक्मी रुक्मिणीची आज महापूजा केली. शासकीय ही महापूजा असते आणि या निमित्तानं एकनाथ शिंदे यांच्या चार पिढ्यांनी पिढ्यांना आज विठुरायाचा पूजा करण्याचा मान मिळाला. या याबरोबरच दर्शन रांगेतून आलेले सट नाशिक जिल्ह्यातील सटाणा तालुक्यात असलेल्या गावातील बाळासाहेब अहिरे आणि त्यांच्या पत्नी या जोडप्याला तो मान मिळाला. आज संपूर्ण पंढरपूर शहरात वारकरी आणि भाविकांची अगदी अलोट अशी गर्दी आहे. मंदिरापासून अगदी शहराच्या बाहेर पडेपर्यंत पाच ते सहा तासाचा वेळ भाविक आणि त्यांच्या वाहनांना लागत आहे. तरीही जिल्हा प्रशासनानं शहराच्या दूर अशी वाहनतळाची वाहनतळाची व्यवस्था केलेली असली तरी हे वातावरण असं दिसून तिथं येत आहे. आज महाराष्ट्रातल्या प्रत्येक शहर गावातल्या विठ्ठल मंदिरात भाविक मनोभावे विठ्ठलाची पूजा करत आहेत, त्याचं दर्शन घेत त्यांचं दर्शन घेत आहेत आणि सर्वत्र अगदी वैष्णवांनी हरिमय असं वातावरण केल्याचं चित्र पाहा पाहावयास मिळत आहे. धाराशिव शहरातीलही एस टी कॉलनीतील रुक्मिणी पांडुरंग मंदिर, शिक्षक कॉलनीतील विठ्ठलाचं मंदिर, जुनं विठ्ठलाचं मंदिर, पा पांडुरंग मंदिर जे की नेहरू चौकाच्या अलीकडं आहे, इथं भाविकांची सतत गर्दी दिसून दर्शनासाठी गर्दी दिसून येत आहे.
आज शाळा, महाविद्यालय यांना आषाढी एकादशीनिमित्त सुट्टीही आहे. त्यामुळं पालकांबरोबर बालकही विठुमाऊलीच्या दर्शनाला जात असल्याचं चित्र सर्वत्र पाहावयास मिळतं. मुंबई शहरातही मुंबईत वडाळा इथं असलेलं प्रति पंढरपूर असं मानलं जाणारं विठ्ठल रुक्मिणी मंदिरात तो भाग अशी गर्दी भाविकांनी केलेली आहे. तर असो, जे रामकृष्ण हरिमाऊली, आज एवढंच.